नाशिकमधल्या सगळ्यात सुंदर लोकेशनवर म्हणजेच बापू पूलजवळ ग्रेप एम्बसी रोडला मखमलाबादकडे जाताना आपल्या या प्रोजेक्टचं लोकेशन आहे. इथं आपण three B H K super luxurious row bungalows construct केलेले आहेत. तर चला, आता आपण या संपूर्ण प्रोजेक्टचा एक शॉर्ट टूर घेऊया. आपल्या या प्रोजेक्टमध्ये टोटल चौदा युनिट आहे. त्यामधले काही सेलही झालेले आहेत आणि उरलेल्यांपैकी आता आपण हा एक युनिट बघूया. सुरुवातीला प्रशस्त पार्किंग आहे. पार्किंगमधून आत आल्यावर हॉल आहे. हॉलमध्ये वर सुंदर डिझाईनमध्ये पीओपी केलेली आहे. त्यानंतर हँडवॉश बेसिन सेक्शन आणि त्यासमोर सेपरेट टॉयलेट बाथरूम आहे. तिथून पुढे आल्यानंतर डाव्या बाजूला युटिलिटी एरिया म्हणजे वॉशिंग एरिया आहे आणि त्याला लागून किचन आहे. इथं तुम्ही बघू शकता, किचन ही आपल्या भरपूर मोठ्या साईजमध्ये, समोर सुंदर डिझाईनमध्ये पूर्ण टाईल्स लावलेले आहेत. एल शेपमध्ये असा आपला हा किचन ओटा आहे. त्यानंतर पुढे आल्यावर पहिली बेडरूम आहे. बेडरूमला लागून बाहेर वॉशिंग एरियामध्ये जाण्याकरिता वुडन डोअर आहे. त्यानंतर स्टेअरकेसने फर्स्ट फ्लोअरवर आल्यावर डाव्या बाजूला आपली दुसरी बेडरूम आहे. बेडरूमला अटॅच टॉयलेट बाथरूम आणि बाल्कनी आहे, म्हणजेच ही आपली मास्टर बेडरूम आहे. बाल्कनीमध्ये जाण्याकरता इथं आपण स्लायडिंग डोअर दिलेला आहे आणि खाली सुंदर डिझाईनमध्ये टाईल्स लावलेले आहेत. अशाच प्रकारे स्टेअरकेसच्या उजव्या बाजूला आपली तिसरी आणि शेवटची बेडरूम आहे. त्याही बेडरूमला अटॅच टॉयलेट बाथरूम आणि बाल्कनी आहे. अशा प्रकारे आपल्या वरच्या दोघंही बेडरूम या मास्टर बेडरूम आहेत. इतकंच नव्हे तर दोघं बेडरूमला अटॅच इथं तुम्हाला बाल्कनीही भेटते. तर अशा प्रकारे आपल्या या प्रोजेक्टमध्ये चौदाशे नव्वदपासून तर सोळाशे नव्वद स्क्वेअर फीटमध्ये थ्री बी एच के बंगलोज उपलब्ध आहे. इथं कमीत कमी पंचावन्न लाखापासून ऑल इन्क्लुझिव्ह स्लाइटली निगोशिएबल आपण रेट कोट केलेला आहे. तरी अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा. Thank you.